पुढील सुनावणी होईपर्यंत स्मार्ट मीटर बसवणार नाही असे नागरिकांना लेखी देऊन सुद्धा अदानी कंपनीच्या मुजोर कर्मचाऱ्यांनी काही ठिकाणी मीटर बसवल्याने वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीने महावितरणच्या कार्यालयात आज अधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आला. तसेच ही मुजोरगिरी तातडीने थांबवावी, अन्यथा नागरिकांच्या रोषास महावितरणला सामोरे जावे लागेल असा इशारा देण्यात आला. तसेच येत्या प्रजासत्ताक दिना दिवशी गावातील सर्व ग्रामसभांनी स्मार्ट मीटर विरोधात मोठ्या संख्येने ठराव मंजूर करावेत, तसेच नागरिकांनी देखील मोठ्या प्रमाणात या विरोधात तक्रारी दाखल कराव्या असे आवाहन वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीने सर्व नागरिकांना करण्यात आले आहे.
पत्र पाठवून दिले.
नाही, आजच आपण प्रेसवर
सगळ्यांनाच घेऊया. 26 तारखेला
सुद्धा घेतो म्हणून हे कळवणार. काहीचा अधिकार यांच्याकडे नाहीच आहे.
नियामक आयोग येणार तुमचा, वीज नियामक आयोग येणार.
आणि मग ती किती कालावधी जाईल हेही यांना माहित नाही ना.
म्हणजे MRC आयोग आहे.
हा, आयोग गेले त्यांचे.
वेगळा भाग आहे, तो ऑलरेडी वर्षभर घेत असतो. त्या गोष्टी जे आहेत.
खरं तर सगळ्यात ऐका, ऐका.
तुमच्या मागणीवरती होते का? आमच्या मागणीवरून तुमच्या याच्यावरती होते का?
बघा, आयोग कसा आहे, आयोग सगळ्याच म्हणणं ऐकून घेते.
ऐका, साहेब,
आयोग असा असतो की प्रत्येक वर्षी पेपरला देऊन सगळ्या
ठीक आहे, मग आमची लेखी मागणी देतो आता.
साहेब,
तुमचं म्हणणं सुद्धा त्यांना
आमची लेखी मागणी देतो, तोपर्यंत थांबवा.
साहेब, यापूर्वी प्रत्येक क्षेत्रामध्ये जे आयोग झाले त्या आयोगाने जनसुनावण्या घेऊन निर्णय घेतलेले आहेत, पॉलिसी मेकिंगच्या विषय असेल तर.
तुमच्या अधिकार नाही ना.
त्यामुळं MSEBचा विषय मात्र कुठल्याही आयोगानं कोणताही सुनावणी न घेता केले, म्हणून आमची सुनावणीची मागणी आहे. मुद्दा इथं आहे. आता आयोग जेव्हा कुठला निर्णय घेतो ना तेव्हा
महावितरणच्या अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे. पुढील आंदोलनाची दिशा आपली काय असेल?
आज महावितरणच्या अधीक्षक आहेत त्यांच्यासोबत एक बैठक झाली. या बैठकीमध्ये असं ठरलेलं आहे की 26 तारखेपर्यंत साधारण जे महावितरणचे जे पूर्वी जुने मीटर होते तेच मीटर पुन्हा एकदा बसवले जातील असा एक निर्णय झालेला आहे. त्यामुळं 26 तारखेपर्यंत आम्ही वाट पाहतोय. 26 तारखेला आम्ही गडहिंग्लज विभागातील आजरा, गडहिंग्लज आणि चंदगड या तिन्ही तालुक्यांना असे आवाहन करत आहोत की या तिन्ही तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींनी स्मार्ट आणि प्रीपेड मीटर बसवण्याला आमचा विरोध आहे अशा पद्धतीचे ठराव करावेत आणि या ठरावांचं संकलन करून आम्ही ते सरकारला सादर करू. दुसऱ्या बाजूला वीज ग्राहक जे आहेत त्या सर्व वीज ग्राहकांनी आपली वैयक्तिक तक्रार प्रत्येक ठिकाणी महावितरणकडे नोंदवावी असं आवाहन पण आम्ही वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीनं आज करत आहोत.
त्याच पद्धतीने आता लेखी आश्वासन देऊन सुद्धा काही ठिकाणी प्रीपेड मीटर बसवले असं ध्यानात आलं आहे, याबद्दल काय सांगाल?
जी काही गेल्या आम्ही 15 दिवसापूर्वी जे आंदोलन केलेलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये त्यांना सांगितलेलं होतं की कुठल्याही पद्धतीचे नवीन प्रिपेड मीटर बसवू नये, तरीसुद्धा संबंधित अधिकाऱ्यांनी त्या पद्धतीचे प्रिपेड मीटर परत बसवण्याचं काम केलेलं आहे. आज आम्ही त्यांना स्ट्रिक्टली वॉर्निंगच म्हणावी लागेल की जर आम्ही सांगूनसुद्धा जर तुम्ही अशा पद्धतीची दादागिरीच्या पद्धतीनं तुम्ही जर परत जाऊन गावागावात जर मीटर बसवण्याचं काम करत असाल तर आम्हाला परत आणि जन आंदोलन करून रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय नाही. ह्या पद्धतीची परत त्यांना आज विनंती केलेली आहे. त्या पद्धतीनं जे कोल्हापूरचे आलेल्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही 27 तारखेपर्यंत किंवा 26 तारखेपर्यंत आणि जोपर्यंत त्यांनी जनसुनावणी घेणार नाहीत तोपर्यंत अशा पद्धतीचे मीटर बसवू नयेत, अशा पद्धतीची सुद्धा आज त्यांना आम्ही विनंती करून सांगितलेलं आहे. त्यांनी त्या पद्धतीचा वरती पत्रव्यवहार करतो असं सांगितलेलं आहे. जर 26 तारखेपर्यंत जर त्या पद्धतीचा जर आम्हाला त्यांनी निर्णय नाही दिला तर आम्ही संपूर्ण जी काही आमची या जन आंदोलन करणारी जी एक संघटना आहे ह्या संघटनेपासून 27 तारखेनंतर ह्या सगळ्या ह्याला आम्ही वेगळ्या पद्धतीचं धोरण आखून वेगळा निर्णय घेण्याच्या विचारात आहोत.